विघ्नेश्वर कडवाडी दोन्ही संघांना पहिला पुकार.
तुषार पाणी झाली. हम्म.
दरम्यान आजच्या दिवसातील दुसरा सामना मोरया पाली विरुद्ध गांगेश्वर खानू आणि प्रथम इथे चढाईला सुरुवात करतोय तो गांगेश्वर खानू संघाचा जर्सी क्रमांक एक.
कोणी लागली? तुमच्या बरोबर, तुमच्या बरोबर. पहिली लागली ब बरोबर, नंतर लागली अ बरोबर.
फुल हाऊस असताना सात विरुद्ध एक चाललेला सामना, दोन एक दोन दोन क्षेत्रफळी आणि प्रथम चढाईमध्ये इथे मात्र बोनस गुण मारण्याचा दावा करतोय. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने खोलवरती चढाईला सुरुवात करेल आणि त्यानंतर इथे मात्र बोनस गुण मारण्याचा प्रयत्न आणि इथे मात्र पंचांच्या पसंतीस मात्र उतरत नाहीये.
बारीक बारीक होती, बारीक बारीक होते, मिक्स खेळलं की मिक्स खेळलं.
खाली चढाई जाते, प्रत्युत्तर दाखल केलं जाते मोरयापाली संघाकडून जर्सी क्रमांक अठरा यश.
अरे एकदम महालक्ष्मी गारडवाडीने खेळला पैसे तेवढा होता.
आता मात्र सातमोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोनची फील्ड इथे सजवलेली आपल्याला पाहायला मिळते गांगेश्वर खानू संघाच्या क्रीडांगणामध्ये.
बारीक यांच्यात पण खेळला.
दरम्यान प्रथम चढाई इथे मात्र समोरच्या संघातील डिफेन्स आहे इथे अंदाज घेताना यश माहीन जर्सी क्रमांक अठरा राईट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात केली आणि त्यानंतर इथे मात्र लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने खोलवरती जाऊन बोनस गुण घेण्याचा प्रयत्न. दरम्यान वेळेच्या अभावी इथे मात्र आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतावा लागेल. रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. प्रत्युत्तर दाखल केलं जाते गांगेश्वर संघाकडून.
शिंदे त्यांच्यात होता.
आता मात्र चढाईसाठी येतोय जर्सी क्रमांक चार सात मोरे मैदानावरती असताना फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळते ते मोरयापाली संघाचं.
हा शिंदे यांच्यात पण खेळतो मी.
दोन एक दोन दोनची फील्ड इथे सजवली गेले. लेफ्ट कॉर्नरच्या चढाईला सुरुवात करतो. मिडल कव्हरला इथे हँडटचच्या सुरुवात बाद करण्याचा प्रयत्न, परंतु तितका सावध डिफेन्स आपल्याला पाहायला मिळतो तो मोरयापाली संघाचा. दरम्यान रेड व्हॅलिड केली गेली आणि तदनंतर आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जाते मोरयापाली संघाकडून. चढाईसाठी येतोय जर्सी क्रमांक दहा सुमित सावंत. निश्चितच राईट कॉर्नर दिशेने चढाई आणि इथे मात्र अतिघाई आणि संकट नाही आवश्यकता नव्हती बॉकलांच्या जवळ. आता मात्र तिसरी चढाई असेल ती गांगेश्वर खानू संघासाठी. इथे पॉईंट घ्यावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. Do or direct असेल तिसरी चढाई. सातमोरे मैदानावरती असताना बोनस गुण ऑन असेल, बोनस गुण किंवा टच पॉईंट. इथे मात्र कोण कोणत्याही स्वरूपाचा पॉईंट घ्यावा लागेल तो विशाल याला जर्सी क्रमांक चार परिधान करून करणारा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो गांगेश्वर खानू संघाचा. Do or direct वरती आजमावण्यासाठी त्याला प्रयत्न केला गेला आणि तर जोरदार बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळतो रोशन याच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक तेरा एक जबरदस्त बाहुबली डॅश आपल्याला पाहायला मिळाला. रायडरला जावं लागेल मैदानाच्या बाहेर आणि पॉईंट गोष्ट मोरयापाली. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जाते मोरयापाली संघाकडून जर्सी क्रमांक सात बाहुबली स्वप्नील गडशी. इथे मात्र आपल्या प्रथम चढाईमध्ये खोलवरती जाऊन मिडल कव्हरवरती हँड टच करण्याचा प्रयत्न पाच मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन ची क्षेत्रफळ इथे सजवली गेली आहे आणि आपल्या प्रथम चढाईमध्ये कोणत्याही स्वरूपाचा धोका पत्करत नाहीये. रेड व्हॅलिड करतोय, मिडलाईन वरती येऊन उभा राहतोय आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. आता मात्र गांगेश्वर खानी संघाकडून चढाईसाठी येतोय तो विनय. सात मोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतात. फुल अप्स असेल तर मोरयापाली संघाचा दोन एक दोन दोनची फील्ड इथे सजवली गेले. लेफ्ट कॉर्नर दिशेने चढाईला सुरुवात, अतिशय रॅपिड मध्ये झालेला फुटवर्क आपल्याला पाहायला मिळतो तो जर्सी क्रमांक दोन याच्या माध्यमातून. आणि इथे मात्र तितकाच तगडा डिफेन्स आपल्याला पाहायला पाहायला मिळतोय तो मोरयापाली संघाकडून. इथे मात्र अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न, इथे मात्र प्रयत्न फसला होता आणि त्यानंतर टीम सपोर्ट आपल्याला पाहायला मिळाला. राईट कव्हर कडून इथे मात्र सपोर्ट आला आणि निश्चितच चेस्ट ब्लॉक करून आणि लॉबीच्या बाहेर जाण्यात यश आलं ते गुड्डू याला आणि रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. दरम्यान सुमेधकडून देखील चांगल्या चढाईचं प्रदर्शन आपल्या संघासाठी एक गुण मिळतोय. आता मात्र गांगेश्वर खानू संघाकडून चढाईसाठी येतोय तो गौरव. सात मोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळत आहे जबरदस्त चेन टॅकल विक्रांत आणि स्वप्नील याच्या माध्यमातून हा टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. रायडरला मैदानाच्या बाहेर जाण्यात यश येतंय आणि एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. निश्चितच सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये हवी असलेला आपल्याला पाहायला मिळतो तो मोरया पाली संघ. आता मात्र एक मोर आपल्याला पाहायला मिळतो गांगेश्वर खानू संघाकडून. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. आता मात्र एक मोर असताना ऑलआउटच्या दारावरती असेल तो गांगेश्वर खानू संघ. सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोनचे फील्ड आपल्याला पाहायला मिळते मोरया पाली संघाकडून. आणि इथे मात्र जबरदस्त बॅक होल्ड यशकडून आपल्याला पाहायला मिळतोय. रायडरला मैदानाच्या बाहेर जाण्यात यश येते आणि इथे मात्र ऑलआउटच्या स्वरूपात तीन गुण मिळत ते मोरया पाली संघाला. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक दहाच्या माध्यमातून आणि इथे मात्र अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न, दोन गुण मिळत आहेत मोरया पाली संघाला. निश्चितच वेळेवर जर सपोर्ट आला असता तर हा टॅकल सक्सेसफुल ठरला असता, परंतु थोडासा लेट केला राईट कव्हर कडून.
हॅलो.
आणि इथे मात्र पुन्हा एकदा मिडलाईनवरती चाललेले झटापट आपल्याला पाहायला मिळते.
हा.
टीम कॉम्बिनेशन इथे आपल्याला पाहायला मिळत नाहीये मोरया पाली संघामध्ये आणि दोन गुण मिळते ते गांगेश्वर खानू संघाला.
काय माहिती, नेटवर्क नसेल.
निश्चितच कमबॅक केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ऑल आउट नंतर पुन्हा एकदा ऑल इन झालाय, नवीन उमेदीने खेळण्यासाठी सज्ज झालाय.
फादर घरी या आता. किती कि- वरती या केव केवढा
आता मात्र स्वप्नील गडशी इथे चढाईसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक सात परिधान करून खेळणारा हा खेळाडू.
फोन करा सांगतो. सकाळी किती वाजता फोन करा सांगू?
रेड व्हॅलिड केली गेली आणि निश्चितच जास्तीत जास्त वेळ काढण्याचा प्रयत्न केला जातोय. मिडलाईनवरती येऊन उभा राहतोय.
हा
आपल्या होम ग्राउंडवरती खेळत असताना निश्चितच ऍडव्हान्टेज घेऊन खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय.
हा, चालेल चालेल.
सामन्याच्या सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये इथे ऑल आउट येण्यात यश आले ते मोरया पाली संघाला.
सकाळी लवकर करा सांगू ना. हा, चालेल.
आणि दरम्यान आता मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक चार विशाल आपल्याला पाहायला मिळतोय. तो गांगेश्वर खानू संघाकडून उंचकोरा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे मोरया पाली संघाकडून. जर्सी क्रमांक सात परिधान केलेला स्वप्नील गडशी पुन्हा एकदा आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना इथे मात्र बोनस गुण करण्याचा प्रयत्न केला जातोय. राईट कॉर्नर दिशेने चढाईला सुरुवात करतोय आणि निश्चितच मिडल कव्हरवरती इथे अटॅक करण्याचा प्रयत्न केला जाईल स्वप्नील याच्या माध्यमातून, परंतु या देखील चढाईमध्ये कोणत्याही स्वरूपाचा धोका पत्करत नाहीये. इथे मात्र आपल्या चढाईमध्ये एक बोनस गुणांची कमाई करतोय आणि एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. आता मात्र जर्सी क्रमांक दोन लक्ष्मण आपल्याला पाहायला मिळतो गांगेश्वर खानू संघाकडून. पाच मोरे मैदानावरती असताना पाच विरुद्ध एक चाललेला सामना आणि इथे मात्र काय घडतंय, ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न होता रोशन याच्या माध्यमातून. इथे मात्र थोडीशी चूक आपल्याला पाहायला मिळते.
दोन गुण मिळत आहेत ते गांगेश्वर खानू संघाला. या सामन्यानंतर होणारा सामना दत्तसेवा निवसर विरुद्ध कडी कडुवाडी दोन्ही संघांना दुसरा पुकार. दत्तसेवा निवसर विरुद्ध कडुवाडी दोन्ही संघांना दुसरा पुकार. इथे मात्र स्वप्नील याच्या माध्यमातून दोन गुण मिळते पुन्हा एकदा मोरया पाली संघाला. आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जाते लक्ष्मणाच्या माध्यमातून. निश्चितच या आधीच्या चढाईमध्ये दोन गुण घेऊन आपल्या संघाची गुणसंख्या इथे वाढवली होती. पुन्हा एकदा त्या स्वरूपाची चढाई आपल्याला पाहायला मिळेल का पाच मोरे मैदानावरती असताना?
सात जणांनी उचलायचा होता फक्त.
इथे मात्र थोडंसं कठीण आव्हान असेल आणि निश्चितच जेव्हा जेव्हा कबड्डीच्या पटलावरती जर आपण पाहिलं तर पाच किंवा पाच पेक्षा कमी खेळाडू जेव्हा मैदानावरती असतात तेव्हा दोन्ही कव्हरमधलं अंतर इथे वाढलेलं असतं आणि त्याच्यासाठी कसरत करावी लागते ते रेडरला. आणि इथे मात्र त्याचा अभाव पडलेला आपण पाहतोय तो लक्ष्मण याच्यावरती आणि दरम्यान मध्यंतर होतोय, मध्यंतर जातोय. आणि गुणफलक जर आपण पाहिलं तर कडुवाडी दोन्ही संघांना दुसरा पुकार. तर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. सेकंड हाफला इथे सुरुवात होते आणि मोरया पाली संघाकडून प्रथम चढाईसाठी येतोय तो यश पाच मोरे मैदानावरती असताना गांगेश्वर खानू संघाच्या. आणि इथे मात्र टॅकल करण्याचा प्रयत्न होता. लेफ्ट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करतोय. रॅपिडली राईट कॉर्नरवरती हँडटचचा प्रयत्न आहे तो यश याचा. आणि पाच मोरे मैदानावरती असताना थोडीशी कसरत करावी लागते ती यशला. दरम्यान रेड व्हॅलिड केली जाते. वेळेच्या अभावी इथे मात्र आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतावा लागेल. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केले जाते ते गांगेश्वर खानू संघाकडून जर्सी क्रमांक एक. इथे देखील पाच मोरे असताना बोनस गुण असेल, टच पॉईंटची असेल आवश्यकता. इथे जर कमबॅक करायचे असेल निश्चितच मल्टी मल्टीमॅन रेड्स करावे लागतील ते गांगेश्वर खानू संघाला आणि तितकाच डिफेन्समध्ये देखील साथ द्यावी लागेल ती गांगेश्वर खानू संघाच्या सर्व खेळाडूंना. दरम्यान आता मात्र या सामन्यामध्ये प्रथम चढाईसाठी येतोय तो विक्रांत माईन. पाच मोरे मैदानावरती असताना पाच विरुद्ध एक चाललेला सामना आपण पाहतोय. दोन दोन एकची इथे फील्ड सजवली गेले. लेफ्ट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात करतो आणि इथे मात्र थोडंसं आपल्या मेन रेडरला विश्रांती देण्यासाठी विक्रांत माईन याची चढाई आपल्याला पाहायला मिळतोय. जास्तीत जास्त वेळ काढण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून इथे केला जातोय. आपला संघ इथे आघाडीवरती असताना कोणत्याही स्वरूपाचा धोका पत्करत नाहीये. समोरच्या संघाला कोणत्याही पद्धतीचा इथे चान्स दिला जात नाहीये आपल्या संघावरती वरचढ ठरण्यासाठी. आणि दरम्यान इथे मात्र त्याच रणनीतीचा अवलंब इथे केला जातोय तो मोरया पाली संघाकडून. दरम्यान रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. आणि इथे मात्र आवश्यकता असेल ते गांगेश्वर खानू संघाला थोडीशी टीम मिटिंग बोलावी लागेल, रणनीती आखावी लागतील आणि आपण कुठे कमी पडलो याचा विचार करावा लागेल. जर्सी क्रमांक दोन याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. पाच मोरे मैदानावरती असताना खोलवरती चाललेला डिफेन्स आपण पाहतोय तो मोरया पाली संघाचा विनय याच्यावरती विश्वास दाखवला गेलाय. दोन्ही कॉर्नर इथे हलता ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि इथे मात्र रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. या सामन्यानंतर होणारा आचार्य दरम्यान इथे मात्र आता मात्र पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात केली जाते. इथे मात्र do or die raid असेल. तिसरी चढाई सामना संपण्यासाठी पाच मिनिटे शिल्लक गुणफलक असेल.
मोरया पाली सोळा आणि गांगेश्वर खानू चार गुणांवरती खेळत असताना बारा गुणांची आघाडी असेल ती मोरया पाली संघाकडे. आणि इथे मात्र जबरदस्त फ्रंट ब्लॉक आपल्याला पाहायला मिळतोय. सक्सेसफुल टॅकल, एक गुण मिळते मोरया पाली संघाला. या सामन्यानंतर होणारा आजच्या रजनीमधील तिसरा सामना दत्तसेवा निवसर विरुद्ध श्री विघ्नेश्वर कडुवाडी. दोन्ही संघांना अंतिम पुकार. दोन्ही संघांच्या संघ व्यवस्थापकांना विनंती असेल आपले संघ प्रवेशद्वारापाशी पाशी उपस्थित करायचे आहेत. हा सामना संपल्यानंतर लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. दत्तसेवा निवसर विरुद्ध श्री गांगेश्वर श्री विघ्नेश्वर कडुवाडी दोन्ही संघांना अंतिम पुकार. इथे मात्र जबरदस्त चढाई आपल्याला पाहायला मिळते. यशाच्या माध्यमातून एक मोरा गारद खेळ, एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. प्रत्युत्तर दाखल. सामना संपण्यासाठी शेवटी चार मिनिटे शिल्लक. जर्सी क्रमांक सात गौरव आपल्याला पाहायला मिळतोय. सातमोरे मैदानावरती असताना फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळतोय ते मोरया पाली संघाचा. इथे मात्र जबरदस्त थायवड आपल्याला पाहायला मिळतोय स्वप्नील गडशी याच्या माध्यमातून. आता मात्र पुन्हा एकदा ऑल आउट वरती आले असेल तो गांगेश्वर खानू संघ. दरम्यान इथे मात्र पुन्हा एकदा कबड्डीच्या मैदानावरती कुस्तीचा इथे थोडासा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान याच्यामध्ये विजय होतोय तो मोरया पाली संघाचा. ऑल आउटच्या स्वरूपात तीन गुण मिळत आहेत. दरम्यान आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जाते ते जर्सी क्रमांक एक याच्या माध्यमातून सुमेध याच्या माध्यमातून थोडासा चुका आपल्याला पाहायला मिळतात. आवश्यकता नव्हती टॅकल करण्याची आणि इथे मात्र अँकल करण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न मात्र फसतोय. एक गुण मिळतोय तो गांगेश्वर खानू संघाला. या सामन्यानंतर होणारा आजच्या रजनीमधील तिसरा सामना दत्तसेवा निवसर विरुद्ध श्री विघ्नेश्वर कडुवाडी दोन्ही संघांना अंतिम पुकार. दत्तसेवा निवसर विरुद्ध श्री विघ्नेश्वर कडुवाडी दोन्ही संघांना अंतिम पुकार. संघ प्रशिक्षक व संघ व्यवस्थापकांना विनंती असेल आपला संघ मैदानाच्या दिशेने मार्गस्थ करायचा आहे. आणि इथे मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक चार विशाल सिंगल हँडेड टॅकल करण्याचा प्रयत्न. सामना संपण्यासाठी शेवटी तीन मिनिटे शिल्लक. एक गुण मिळतोय तो मोरया पाली संघाला. प्रत्युत्तर दाखल लक्ष्मणाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक एक परिधान करून खेळणारा खेळाडू सातमोरे मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतात. आणि निश्चितच होम ग्राउंडचा ऍडव्हान्टेज घेऊन खेळत असताना आपल्याला पाहायला मिळतो तो मोरया पाली संघ. सामन्याच्या सुरुवातीच्या मिनिटांपासूनच हवी असलेला पाहायला मिळाला. या सामन्याचा जर विचार केला तर निश्चितच पुन्हा एकदा बॅकहोल्ड करण्याचा प्रयत्न, सिंगल हँडेड टॅकल करण्याचा प्रयत्न. इथे जर सपोर्ट मिळाला असता तर निश्चितच सक्सेसफुल टॅकल आपल्याला पाहायला मिळाला असता, परंतु इथे मात्र एक गुण मिळतोय तो गांगेश्वर खानू संघाला. सामना सामन्यासाठी शेवटी दोन मिनिटे शिल्लक असताना इथे मात्र चढाईसाठी दाखल झालाय तो सुमित सावंत. रेड व्हॅलिड करतोय आणि आपला संघ इथे विजयाच्या दिशेने वाटचाल करत असताना कोणत्याही स्वरूपाचा धोका इथे पत्करला जात नाहीये. दरम्यान इथे मात्र एक मोहर गारद केल्याचा दावा करतोय, अँकल करण्याचा प्रयत्न. दरम्यान इथे मात्र रेड व्हॅलिड केली गेली आणि त्यानंतर आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. या सामन्यानंतर होणारा आजच्या रजनीमधील तिसरा सामना दत्तसेवा निवसर विरुद्ध श्री विघ्नेश्वर कडुवाडी दोन्ही संघांना अंतिम पुकार. दत्तसेवा निवसर विरुद्ध सामना सामन्याच्या शेवटचे एक मिनिट शिल्लक असताना इथे मात्र लक्ष्मण आपल्याला पाहायला मिळते गांगेश्वर खानू संघाकडून. निश्चितच विजयाच्या दिशेने वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळतो तो मोरया पाली संघ होम ग्राउंडवरती खेळत असताना इथे मात्र ऍडव्हान्टेज आपल्याला पाहायला मिळते मोरया पाली संघाकडून. दरम्यान परशूट आपल्याला पाहायला मिळते ते सुमेध या माध्यमातून जर्सी क्रमांक दहा परिधान केलेला चढाईबूट आपल्याला पाहायला मिळतोय मोरया पाली संघाचा. दरम्यान सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोन अशी क्षेत्रफळी सजवलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि निश्चितच मोरया पाली संघाच्या क्रीडांगणावरती जर आपण पाहिलं तर निश्चितच मोठे चेहरे आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि तेथेच कुठेतरी ते प्रेशर आपल्याला पाहायला मिळतो तो गांगेश्वर खानू संघाचा. आणि सुरुवातीपासूनच थोडासा बॅकफुटवरती असलेला आपण पाहतोय तो गांगेश्वर खानू संघ. दरम्यान आता मात्र जर्सी क्रमांक चार विशाल पुन्हा एकदा चढाईसाठी दाखल. दरम्यान इथे मात्र एक गुण दिला जातोय तो गांगेश्वर खानू संघाला. दरम्यान सामना संपतोय आणि कोण फलक असेल.